मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील जाशी येथील ओढा पात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन होत असल्याची माहिती समजल्यावर दहिवडी पोलिसांनी या ठिकाणी मध्यरात्रीच्या वेळी जाऊन अचानक छापा टाकला असता ओढ्यातून स्वराज कंपनीच्या सातशे चव्वेचाळीस मॉडेलच्या विना नंबरच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमधून एक ब्रास वाळूची चोरटी वाहतूक केली जात होती. हे आढळून आल्यावर या प्रकरणी वाळूची चोरटी वाहतूक करणारे पळशी येथील श्रेयस गणेश खाडे आणि सागर जिजाबा खाडे यांच्यावर पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीच्या कलम नऊ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दरम्यान श्रेयस गणेश खाडे हा पोलिसांच्या हाती लागला तर सागर जिजाबा खाडे हा पळून गेला. या घटनेची फिर्याद दहिवडी पोलीस ठाण्याचे सागर लोखंडे यांनी दिली असून चोरटी वाळू वाहतूक करणारा विना नंबरचा ट्रॅक्टर आणि ट्रॉलीसह सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून अधिक तपास हेड कॉन्स्टेबल काळेल करत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.